भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनाचं मुख्य शासकीय ध्वजारोहण कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते झाले. त्या अगोदर संविधानाचं सामूहिक वाचन करण्यात आलं. ध्वजारोहण झाल्यानंतर तंबाखू विरोधी शपथ घेण्यात आली. यावेळी सैनिक दलात कर्तव्य बजावत असताना अपंगत्व आलेल्या सैनिकांना सानुग्रह अनुदान प्रदान करण्यात आले. पोलीस, होमगार्ड, अग्निशमन विभाग, वाहतूक शाखा, NCC विद्यार्थी यांनी संचलन करत पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांना मानवंदना दिली. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषदेच्या CEO आणि महापालिकेचे आयुक्त यांच्या समवेत विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, स्वतंत्र सैनिक, विविध पक्ष संघटना, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आज 74व्या वर्धापन दिन आहे. याचा देशभरात उत्साह आणि आनंद आहे. हा दिवस आपल्याला सतत लोकशाही तत्वांनी आठवण करून देतो. हा मंगल दिन येण्यासाठी थोर क्रांतिकारक, स्वातंत्र्यसैनिक, देशभक्त, समाजसुधारक आणि अनेकांनी मोलाचे योगदान दिले आहे. या सर्वांसह शहीद जवान, वीरमाता, वीरपिता, वीरपत्नी अशा सर्वांच्या प्रती आदर व्यक्त करतो आणि उपस्थित स्वातंत्र्यसैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, मीडिया, नागरिक बंधू बहिणींना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थोर संत व छत्रपती शिवाजी महाराजांच्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर महाराष्ट्र वाटचाल करीत आहे. शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस यांना केंद्रबिंदू मानून तसेच सामाजिक सर्व घटकांना सोबत घेऊन राज्य शासन काम करीत आहे आणि यापुढेही करीत राहू अशी ग्वाही मी या प्रसंगी आपणास देतो. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नुकतेच ऑनलाईन पद्धतीने जिल्ह्यातील विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण केले. यातील कुपवाड भुयारी गटार योजनेसाठी शासनाने 250 कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. त्यामुळे कुपवाड शहर तसेच सांगली व मिरजेच्या काही भागातील ड्रेनेजचा प्रश्न संपणार आहे. राष्ट्रीय महामार्ग 166च्या सांगली ते बोरगाव चौपदरीकरण टप्प्याचेही पंतप्रधान यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने लोकार्पण करण्यात आले. तसेच मिरज जंक्शन व भिलवडी या दोन्ही रेल्वे स्थानकावरील रेल्वे ओव्हरब्रिजचे लोकार्पण नुकतेच करण्यात आले. अशा पद्धतीने केंद्र व राज्य शासनाने सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी दिलेल्या भरीव मदतीबद्दल मी पालकमंत्री या नात्याने आभार व्यक्त करतो. जिल्हा वार्षिक योजना सन 2024-25साठी एकूण 471 कोटी रुपयाचा प्रारूप आराखडा प्रस्तावित करण्यात आला आहे. त्यातून जिल्ह्याचा चौफेर विकास होण्यास मदत होणार आहे. जत तालुक्यातील वंचित 65 गावांना 6 TMC पाणी देण्याचा मोठा निर्णय जलसंपदा विभागाने घेतला. कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पास 8,272 कोटी रुपयाची पाचवी सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे.